सिंदेवाही वनपरिक्षेत्रातील डोंगरगाव नियत क्षेत्रात तेंदुपान संकलन करण्यासाठी गेलेल्या तीन महिलांना वाघिणीसह बछड्याने हल्ला करून ठार केले. या घटनेनंतर घटनास्थळी ट्रॅप कॅमेरे आणि लाईव्ह कॅमेरे लावून वनविभागाचे अधिकारी वाघिणीसह बछड्यांच्या हालचालींवर पाळत ठेवून आहेत. दरम्यान तीन महिलांवर हल्ला करणाऱ्या वाघाची निश्चिती केल्यानंतर 13 मे रोजी वाघिणीला बेशुद्ध करून जेरबंद करण्यात आले होते. यानंतर 16 मे रोजी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे सशस्त्र पोलीस दलप्रमुख अजय मराठे यांनी डोंगरगाव नियत क्षेत्रात कक्ष क्रमांक 1360मध्ये डॉट करून वाघिणीच्या एका नर बछड्याला बेशुद्ध करून जेरबंद केले होते. यानंतरही या घटनेतील बछड्यांचा वनविभागाकडून शोध सुरूच होता. 27 मेच्या मंगळवारी सकाळच्या सुमारास पुन्हा दुसऱ्या नर बछड्याला बेशुद्ध करून जेरबंद करण्यास वनविभागाला यश आले आहे. जेरबंद केलेला बछडा नर असून अंदाजे 12 ते 14 महिने वयोगटातील आहे. सदर जेरबंद बछड्याला नागपुरातील गोरेवाडा येथे WRTCमध्ये नेण्यात आले आहे. या घटनेतील अन्य बछड्यांचा शोध घेण्याची मोहीम सुरूच असून लवकरच नरभक्षक बछड्यांना जेरबंद करण्यात येईल, असे वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले.